निरोगी राहणे एवढे पण अवघड नसते. 1. कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि मध मिसळून प्यायल्याने पचनसंस्था स्वच्छ आणि निरोगी राहण्यास मदत होते. तसेच वजन कमी होण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 2. सकाळी किमान एक खजूर रिकाम्या पोटी खाल्ल्याने ॲनिमियाचा त्रास कमी होतो. खजुरामधील आयर्न घटक हिमोग्लोबिन नियंत्रणात आणतात. 3. लसणाच्या 3 पाकळ्या चघळून त्यावर कपभर लिंबू पाणी प्यायल्याने लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. हा प्रयोग रिकाम्या पोटी केल्याने शरीरातील रक्ताभिसरणाची प्रक्रिया सुधारते. 4. ग्लासभर पाण्यात जिरे मिसळून पाणी प्यायल्याने हृदयाचे कार्य सुधारण्यास मदत होते. त्यातील पोटॅशियम घटक आरोग्य निरोगी ठेवते. 5. कढीपत्त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. इन्सुलिनच्या निर्मितीचेही कार्य सुधारते. सकाळच्या नाश्त्यामध्ये कढीपत्ता खाणे आरोग्यास फायद्याचे आहे. 6. हृदय निरोगी ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण संतुलित आहार घेतला पाहिजे, ज्यामध्ये संपूर्ण धान्य, शेंगा, हंगामी फळे, बिया आणि हिरव्या पालेभाज्यांचा समावेश आहे. हे आपले हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात. 7. रोज 7 ते 8 तास झोप घेतल्याने आपला ताण कमी होण्यास मदत होते आणि मनाला शांतीही मिळते. त्यामुळे हृदय निरोगी राहते. 8. शरीर निरोगी ठेवण्यासाठी आणि हृदय निरोगी ठेवण्यासाठी नियमित योगासने आणि व्यायाम करणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून नियमितपणे अर्धा ते 1 तास योगासने किंवा व्यायाम करा. 9. ग्रीन टीचे नियमित सेवन सिस्टोलिक आणि डायस्टोलिक दोन्ही रक्तदाब सामान्य ठेवण्यास मदत करते. ग्रीन टीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे हृदय निरोगी राहण्यास मदत होते. 10. शरीरावर जमा होणारी अतिरिक्त चरबी हृदयासाठी धोक्याची सूचना आहे. त्यामुळे तुमच्या उंचीनुसार वजन नियंत्रित ठेवा. 11. धूम्रपान आणि अतिमद्यपान केल्याने हृदय, फुफ्फुस आणि यकृताशी संबंधित अनेक गंभीर आजार होण्याची भीती असते. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहा. 12. दररोज 2 ते 3 लिटर पाणी प्या. यामुळे तुमचे शरीर हायड्रेट राहील. शरीरातील पाण्याचे प्रमाण राखण्यासाठी नारळाचे पाणी, ताज्या फळांचा रस इत्यादी गोष्टींचे सेवन करा. 13. झोपेच्या 2 तास आधी फोनसह लॅपटॉप आणि टीव्ही बंद करा. यामुळे तुमचा ताण कमी होईल आणि झोपही लवकर लागेल. 14. सेवन केल्यानेही त्वचा चमकदार होते. ब्रोकोलीमध्ये असलेले मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम, प्रथिने आणि व्हिटॅमिन सी सारखे पोषक घटक केस मजबूत करण्यास मदत करतात. 15. व्यक्तीचं शरीर आणि फिटनेस चांगला राहावा यासाठी सातत्यानं व्यायाम किंवा रनिंग करायला हवी. त्यामुळे शरीरातील अतिरिक्त फॅट्सचं प्रमाण कमी होते आणि शारीरिक आयुष्य वाढण्यास मदत होते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.